आणि अशा प्रकारे बाईकला स्टँड लावून सामान वगैरे बांधून बाईक रेडी केली.
अरे आवडला मला.
हे बघा मित्रांनो, रस्त्याचा आता पता नाही आणि टोल नाके असे रंगीबिरंगी करून ठेवलेत, काय उपयोग याचा. नमस्कार मित्रांनो, मी Kunal Palkar, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आज मी निघालो आहे गावी आणि इथे गोप्रो वगैरे कॅमेराला सेट केला आहे आणि हा स्टँड बनवून घेतला आहे बाईकला लावायला. तर पुढे दाखवतोच तुम्हाला, लोखंडाचा स्टँड बनवला आहे आणि बाकी इथे सामान वगैरे पॅक केलं आहे, कारण सामान भरपूर आहे म्हणून या स्टँडवर टाकून घेऊन जाता येईल. आणि बाईक मी माझी गावीच ठेवणार आहे. मित्रांनो आता निघालो आहे, वाजलेत 4:15 आणि अशा प्रकारे बाईकला स्टँड लावून सामान वगैरे बांधून बाईक रेडी केली. पेट्रोल वगैरे पण भरायचं आहे, गाडी रिझर्वला लागली, आता पनवेलला भरतो, फुल करून टाकूया. तर बघूया किती टाईम लागतोय. 4:15 झालेत, 4:14. आणि ज्या प्रकारे सामान बांधले सर्व लोक बघतायत माझ्याकडे. मित्रांनो आता आलोय मुलुंड ईस्टला. आता ऐरोलीवरून डायरेक्ट पनवेल, तर पनवेलला पेट्रोल भरूया. मित्रांनो सर्वे बघतायत रस्त्यात, गाडीला यांनी लावलंय काय असं.
मित्रांनो हे बघा, ट्रॅफिक भरपूर आहे. आता काय करायचं झो माती काही समजत नाही आज. ट्रॅफिक भेटेल ह्याची आशा खूप कमी आहे, कारण मेन ट्रॅफिक इथपर्यंत येईपर्यंत जाम वाट लागते, ट्रॅफिकच ट्रॅफिक असतं. आणि आता इथं पेट्रोल भरलं का आपला सुसाट हायवेला लागलो का. नाही नाही, हाय हाय, 800 करा, 800 फुल आहे, 800चच करा, सांडेल नाही बस. मित्रांनो पनवेलला आता पेट्रोल फुल केलं आहे आणि जरा एक गाडीचा लुक दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे सर्व. तर मित्रांनो वाजले 5:25.
अरे आवडला आपला.
कमेंट केली भावानी. सिंगल रोड आहे म्हणून ट्रॅफिक आहे आणि मध्येच मार्केट पण आहे आणि असे युटर्न मारणारे वगैरे त्यांच्यामुळे ट्रॅफिक होते. आणि थंडी भरपूर आहे मित्रांनो गावी. प्लस मध्ये व्हिडिओ नाही काढायला भेटला कारण कॅमेऱ्याची बॅटरी डाऊन झालेली, त्यामुळे पॉवर बँक मी जरा चार्ज केला आता. आणि मला पुढे मेन नाईटचे व्हिडिओ काढायचे. मित्रांनो आता माणगावमधून बाहेर पडलो आहे आणि आता इथे जो कॉन्क्रीटचा रोड चालू होतो आहे, मस्त रोड झाला आता, पाहू शकता.
मित्रांनो, आता फेमस जो लोणेराचा कॉफीवाला आहे तिकडे पोचतोय. कॉफी तर काय पिणार नाही आता, डायरेक्ट कुठेतरी नाश्त्यालाच थांबेल नंतर. बघूया. हे बघा मित्रांनो, हाच तो फेमस कॉफीवाला. हे बघा मित्रांनो, असा रस्ता झाला पाहिजे. मग डायरेक्ट 6 तासात पॉसिबल आहे मुंबई ते lanja. 5 ते 6 तास जास्तीत जास्त. बघा काय रस्ता आहे मित्रांनो. आता पोलादपूरला आलोय, पाहू शकता हा ब्रिज. इकडे काहीतरी नाश्ता करतो आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. आता वाजलेत 9ला 2, 9ला 8 मिनिटे आहेत. बघूया 5-10 मिनिटाचा ब्रेक, त्यानंतर डायरेक्ट lanja. मित्रांनो, आता इथे नाश्ता करून निघालोय. वाजलेत 9:15.
गाव इकडे नडगावमध्ये तो एक स्पीड ब्रेकर नड आहे, तर लक्षात ठेवा त्या स्पीड ब्रेकर, कारण अचानक त्या टर्निंगवर स्पीड ब्रेकर तो दिसण्यात येत नाही. तर दाखवतो तुम्हाला, हा बघा. आणि असे डायव्हर्जन पण भरपूर लावले तिथे. असे दोन आहेत. हे बघा, असे डायव्हर्जन मध्येच गाड्या इथून येतात, तर लक्ष ठेवा ह्या पॅचला. नडगाव म्हणून येईल, नडगाव महाड MIDCच्या अगोदर आहे. हा भोस्ते घाट सुरू होईल. धुकं पण आहे नॉर्मल. बघूया घाटामध्ये किती आहे. तर इथे खाली खेड रेल्वे स्टेशन आहे. हे बघा, बघा मित्रांनो, हा वलसा भोस्ते घाटातला सर्वात डेंजर. खूप ॲक्सिडेंट झाले त्या ठिकाणी, म्हणजे हप्त्यातून एक ना एक ॲक्सिडेंट असतो तिकडे, कारण जाग्यावर टर्न आहे असा. तर मोठे मोठे डंपर कंटेनर असतात, ते कंट्रोल नाही होत आणि पलटी होतात किंवा त्या दिवालाला जाऊन ठोकतात. तरी पण त्या साईडला स्पीड ब्रेकर दिलेत उतरताना, एकूण 15 स्पीड ब्रेकर आहेत, 15. हे बघा मित्रांनो, रस्त्याचा आता पता नाही आणि टोल नाके असे रंगीबिरंगी करून ठेवलेत. काय उपयोग याचा? रोड पूर्ण करणार. हे बघा, काय बोलायचं भाऊ यांना.
मित्रांनो, आता वाजलेत 10:10 आणि चिपळूणला पोचतोय. चिपळूणला पोचलोय. यांचं बघा काय चालू आहे मस्ती. अशी करतात मस्ती आणि मग पडतात. गाडी पण कोणती इलेक्ट्रिक. मित्रांनो, आता सावर्ड्याला पोचेल, पण इकडं थंडी जाम आहे, असं बर्फासारखं झालं आहे एकदम. गारवा आहे, भरपूर गारवा आहे. मित्रांनो, आता सावर्ड्याला पोचलोय. पाहू शकता रस्ता किती सुनसान आहे. मित्रांनो, बघा बहुतेक लक्झऱ्या इथे थांबतात. वाजले आता किती? 10:30, जेवायचा टाईम झाला. मित्रांनो, आता संगमेश्वर रेल्वे स्टेशनला पोचलो आहे. तेव्हा ते मॅपवर असंच टाकून बघितलं की lanja किती लांब आहे. तिथून 1.5 तास दाखवतो, 1 तास 37 मिनिटं. आणि आता वाजलेत 11, अंदाजे 12:30 वगैरे होतील लांजात जाईपर्यंत. मग तिथून घरी. बघूया, मध्ये एक शॉर्टकट आहे बावनदीचा. मॅपमध्ये बघतो तिथून किती टाईम लागेल. जर कमी टाईम लागत असेल तिकडून तर बावनदीवरून घालेल गाडी. मित्रांनो, संगमेश्वर बस डेपोला आलो आहे, पाहू शकता. संगमेश्वर ST stand. आणि हा ब्रिज अजून काही काम पूर्ण नाही आलं.
दिवसाचं जाम ट्रॅफिक होतं इथे. रस्ता पण अजून काय व्यवस्थित झालेला नाही, हाय तसंच आहे. पुढे lanja पर्यंत पण खराब आहे, मध्ये मध्ये आहेत थोडे थोडे पॅच चांगले. आता बघूया काय सुधारले की तसेच आहेत अजून. मित्रांनो हे बघा, आता इथे बाग नदीचा ब्रिज जो आहे तो गेल्यावर लेफ्ट मारायचा आहे. हा शॉर्टकट आहे, डायरेक्ट पालीला बाहेर पडतो. हा बघा इथे डायव्हर्जन दिला आहे, राईट साईडला हातखंब्यावरून फिरून जाईल. शक्यतो गुगल मॅप लावूनच या ह्या रोडला, कारण रोडवर गाड्या खूप कमी आहेत आणि जर चुकामुक झाली तर तुम्ही इथंच फिरत बसाल रोडसाठी. आणि गाडी तुमची कंडिशनमध्ये असेल तरच या रोडला रात्रीची घाला, दिवसाची घातलं तर काही प्रॉब्लेम नाही, कारण रात्री गाडी जर समजा ब्रेकडाऊन झाली तर तुम्हाला भरपूर त्रास होईल. इकडे कोण येणं जाणं नसतं रात्रीचं एवढं इथे. 9 किलोमीटर इथून पाली, ते असं फिरून हातखंब्याला जाण्यापेक्षा हातखंबाच इथून 10 किलोमीटर आहे. मग हातखंब्यावरून परत पाली एवढं फिरत फिरत जाण्यापेक्षा हा शॉर्टकट मारलेला बरं. फक्त एवढंच की रोड सामसूम आहे, कोण नसतं या रोडला.
किंवा एखादी गाडी दिसली तर, नाही तर ती पण नाही. कोण मरताय जो रांडीचो. आईला मरतात जो अप्पर ठेवतात, डिप्पर पण नाही करत समोरून गाडी आल्यावर. मित्रांनो, अशा रोडला फक्त वाघाची वगैरे भीती आहे, बाकी काय प्रॉब्लेम नाही. कारण सध्या बघायला गेलं तर सर्वीकडेच वाघ खूप पिसाळलेत. तर प्रॉब्लेम असा होतो, काय काय ठिकाणी हल्ला करतात वाघ. त्याचं कारण असं की त्यांच्या पिल्लांना वगैरे कोणीतरी त्रास दिलेला असतो, तर त्यामुळे ते माणसांच्या वस्तीत घुसून माणसांना त्रास देतात. तर असं खूप वेळा खूप ठिकाणी झालं आहे की माणसांवर वाघांनी हल्ला केला आहे गावच्या ठिकाणी असं. तर अशा रोडवर येताना ही सावधानगी बाळगा, कारण शक्यतो कुठेच थांबू नका अशा रोडला. जेवढं तुम्हाला फास्ट जाता येईल तेवढं फास्ट जावा आणि विनाकारण फिरू नका. मी आता इथे गावाला येतोय म्हणून आलो या रोडनी. पण प्राण्यांपेक्षा माझ्या मते आताचा जमाना असा आहे ना की माणसांना घाबरा. तर ह्याच ठिकाणी चला वाघ आला तरी वाघ आपल्याला घाबरून जाईल, तोच आपण त्याला घाबरायच्या ऐवजी तोच आपल्याला घाबरतो. पण माणूस म्हणजेच काही ठिकाणी दरोडेखोर असतात असे रस्त्यावर. तर 10-12 जणांची टोळी असली, आपण एकटा जातोय तर आपण काय करू शकणार त्या 10-12 जणांना.
तर आताच्या युगात घाबरायचं बोललं तर माणसाला घाबरा, बाकी नाही कोणाला, कारण माणूसच हैवान झाला आहे आता. मित्रांनो, डायरेक्ट पालीमध्ये बाहेर पडलो. बँक ऑफ इंडियाचं ATM आहे, तिथे बाहेर पडायला लागतं. आणि आता पुढे एक पेट्रोल पंप आहे, तर काय करू, पेट्रोल भरू की नको विचार करतो. बघूया, टाकलं तर एक 100 रुपयाचा टाकतो, 100-200 रुपयाचा, कारण बाईक गावीच ठेवायची आणि जास्त पेट्रोल ठेवून फायदा नाही गाडीत, कारण उडून जाईल. मित्रांनो, हे बघा, असे डायव्हर्जन रात्रीची कामं चालू असतात, त्यामुळे गाड्या कुठून पण फिरवायला लागतात. रस्ता राहिला बाजूला आणि भलतीकडूनच गाड्या चालवतात. असा आपला हा एक Kokan highway NH 66. मित्रांनो, हा आपल्या लांजातला एक डेंजर घाट आहे, पाहू शकता. इथे पण जागेवर भोसते घाटासारखा टर्न आहे. हा कमी करतायत, चालू आहे काम, हे सर्व पोखरून ठेवलं आहे. फायनली मित्रांनो आलो लांजाला. इथे लेफ्टला ST स्टँडवर नेतो गाडी जरा. आपले सपाट.
मित्रांनो, आता घरी जायला निघालो लांजातून. मित्रांनो, आता आमच्या इथे बेड्यात पोचलो आहे. त्याआधी घरी कॉल करून कळवतो की मी आलो म्हणून या ठिकाणी, कारण इथून जर घरी पुढे गेलो तर नेटवर्क नसतो, त्यामुळे इथेच थांबून कॉल करतो आणि मग घरी जातो. आणि बाकी पाठून घरचे येतातच आहे, तर सकाळपर्यंत पोचतील ते. हॅलो, हा आलो बेड्यात. हो.
चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.